आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार हक्काच एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज पोलीस बॉयज असोसिएशन महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस तथा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष हिरकणी न्यूज संपादन पोलीस टाइम्स महाराष्ट्र क्राईम रिपोर्टर कबनूर चर्मकार समाज अध्यक्ष माननीय श्री सतीश चव्हाण यांच्यात सामाजिक क्षेत्रातील विविध उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांना इंटरनॅशनल युसी एज्युकेशन काउन्सिल ऑफ फ्रान्स विद्यापीठ या संस्थेकडून सामाजिक क्षेत्रातील डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आले हा सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी गोवा येथे हॉटेल फ्लोरा ग्रँड या ठिकाणी संपन्न झाला सतीश चव्हाण यांना मिळालेल्या या यशाचे पोलीस अधिकारी अंमलदार पोलीस बॉईज असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या व पत्रकारिता समाजाच्या वतीने अभिनंदन व शुभेच्छा देण्यात आल्या श्री सतीश चव्हाण हे पोलीस बॉयज असोसिएशनच्या माध्यमातून पोलिसांच्या समस्या सोडवणे तसेच सामाजिक प्रश्न सोडवणे गोरगरिबांच्या समस्या सोडवणे अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढा देणे त्यांचे काम आणि कार्य हे निस्वार्थी भावनेने करत असतात